हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, आपण पाठीमागे म्हटल्याप्रमाणे आजच्या भागात पाहूयात शरभशिल्प म्हणजे नक्की काय, शरभशिल्पाचे असण्याचे नेमके प्रयोजन काय असते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाला. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक गोनी दांडेकर यांनी सांगितल्याप्रमाणे दुर्गभ्रमंती करीत असताना केवळ भोजाला शिवून पुढे न जाता अतिशय चिकित्सक वृत्तीने शांत व संयमी भावाने गडकिल्ल्यांचे निरीक्षण करत असताना तेथे आपल्याला निदर्शनास येणाऱ्या देवता, ऐतिहासिक शिलालेख, शिल्पे, वीरगळी इत्यादी गोष्टी या मनात साठवून ठेवाव्या. हे पाहिल्यानंतर त्याचे स्थान तेथे का असेल, त्याचे नेमके प्रयोजन काय, हे प्रश्न आपल्या मनी हे उठत राहतात. शरभ शिल्पाकडे जाण्याआधी आपण पाहूयात शरभ अवतार हा नेमका कशासाठी झाला. असुरांचा राजा असणारा हिरण्यकश्यपू याच्या पोटी प्रल्हाद हा पुत्र जन्माला आला. हा पुत्र हा श्रीहरी नारायण यांच्या पूर्ण मंत्रमुग्ध झालेला. ही गोष्ट खटकणारा हिरण्यकश्यपू हा वारंवार त्याचा पुत्र असणाऱ्या भक्त प्रल्हाद याला त्रास देऊ लागला. यातूनच भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंह अवतार धारण केला आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. यानंतर हिरण्यकश्यपूच्या पोटी असणाऱ्या जहाल विषामुळे उग्र स्वरूप धारण केलेले भगवान नरसिंह अधिकाधिक क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाची परिसीमा इतकी की त्यांचे स्वतःवरील भान हरपले. त्यातून पुढे पुढे घडला तो हाहाकार. या हाहाकाराला भयभीत होऊन सर्व ऋषी आणि देव हे जगताचे पालनहार म्हणून ज्यांची ख्याती आहे असे महादेव यांच्या चरणी सर्व नतमस्तक झाले आणि यातून मार्ग काढण्याची विनंती त्यांच्यापाशी करण्यात आली. भगवान शिवशंकरांनी ही विनंती मान्य करून धारण केलेला अवतार म्हणजे हा शरभ अवतार. या शरभ अवतारात महादेवांनी पशु, पक्षी व मानव यांची एकत्रित शक्ती असणारे अतिशय उग्र भयंकर वृत्तीचा त्यांनी अवतार हा धारण केला. या शरभाचे वर्णन करताना डॉक्टर ह. ग. खरे यांनी आपल्या मूर्तिविज्ञान या ग्रंथात ते म्हणतात, शिवशंकराने दोन तोंडे, आठ पाय, दोन पंख, लांब शेपूट असलेल्या शरभाचे अकराळ विक्राळ असे रूप धारण केले. या अतिशक्ती असणाऱ्या शरभाने भगवान नरसिंह यांचा पराजय करून श्री हरिनारायण यांचा नरसिंह अवतार हा समाप्त केला. तदनंतर भगवान नरसिंहांचे शिर शरभाने स्वमस्तकी धारण केले व त्याचे कातडे हे त्यांनी स्वतःच्या अंगावर चढविले. असे होते अतिभयंकर महाबलवान अशा शरभाचे वर्णन. आता आपण जाणून घेऊयात विविध धार्मिक ग्रंथात असणाऱ्या शरभाबाबतच्या नोंदी. अनेक ज्येष्ठ इतिहासकार असतील किंवा अभ्यासक असतील यांचे शरभाबाबतचे येणारं मत हे असे आहे की शरभ हा एक काल्पनिक प्राणी आहे. परंतु महाकवी कालिदासांच्या मेघदूत या महाकाव्यात शरभाचा उल्लेख आपल्याला आढळून येतो. सनातन हिंदू धर्मशास्त्रातील 108 उपनिषदांपैकी शरभोपनिषद हे देखील एक महत्त्वाचे उपनिषद आहे. म्हणजेच हिंदू धर्मशास्त्रात शरभाचे स्थान व संकल्पना स्पष्टपणे आढळून येते. आता आपण जाणून घेऊयात शरभशिल्पांचे राजकीय सत्तांमध्ये कशाप्रकारे महत्त्व वाढत गेले. तर आपण शरभ अवतारासंबंधी आत्ताच ऐकलं आहे. अतिबलवान, अपराजित, सामर्थ्यवान असा शरभाचा अवतार होऊन गेला. याच शरभाची शिल्पे अनेक हिंदू धर्मस्थळे, पुरातन मंदिरे, किल्ले यांच्यासोबतच यवनी राजवटी अर्थात मुस्लिम राजवटी या ठिकाणीही आपल्याला शरभशिल्पे ही निदर्शनास येतात. आता या शरभशिल्पांबाबत ज्येष्ठ इतिहास अभ्यासक श्री महेश तेंडुलकर सर आपल्या गडमंदिरांवरील द्वार शिल्प या पुस्तकात शरभाचे एकूण 29 प्रकार असल्याचे सांगतात. हे 29 प्रकार शिल्पाच्या वर्णनानुसार केले गेले असावेत. प्रामुख्याने यात शरभाचे वर्णन हे पंख असणारा किंवा नसणारा, गजभक्षक अर्थात हत्तींची शिकार करणारा म्हणजेच त्यांच्यावर पूर्णपणे नियंत्रण असणारा किंवा गजासह खडगधारी किंवा शरभासहित केवळ शरभ, सोबतच पंजात गंभे गरुड म्हणजेच पुराणात वर्णन केलेला दोन तोंडे असणारा काल्पनिक पक्षी व मनुष्याचे धड त्याने धारण केलेले असा गंभे गरुड अशा धाटणीचे हे वर्गीकरण केल्याचे दिसून येते. तर शरभशिल्पे हे ताकदीचे, सामर्थ्याचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून हे राजचिन्ह अनेक सत्ताधारी राजे उभारत असत. बलाढ्य शत्रूला पराभवाची धूळ चारण्याचे सामर्थ्य असणारा राज्यकर्ता स्वतःला शरभाच्या स्थानी ठेवून तमाम शत्रूंना या शिल्पाच्या माध्यमातून आपल्या प्रचंड सैन्यशक्ती, राज्याच्या सामर्थ्याचा व स्वतःच्या अतिबलवान साहसाचा परिचय देत असावा असे वाटते. हेच या शरभाचे महत्त्व जाणून मुस्लिम राजवटींनी देखील आपली द्वारशिल्प म्हणून शरभशिल्पाचा स्वीकार केला असावा. या यवनांच्या मते शरभ म्हणजे जंगलाचा राजा म्हणून त्यांनी द्वारावर शरभशिल्पाला स्थान हे दिलेलं असावं. याच मुस्लिम राजवटींनी 1565च्या तालिकोटच्या लढाईनंतर अनेक छोटेखानी राज्य विजय करून प्राप्त केली. याचेच प्रतीक म्हणून शरभाच्या पायामध्ये हत्ती दाखवण्याची प्रथा पडली असावी असा इतिहासात उल्लेख आढळून येतो.
महाराष्ट्रातील अनेक किल्ल्यांवर शरभाकृती पाहावयास मिळते. आपल्या सभोवतालच्या दुर्गदुर्गेश्वर, रायगड किल्ले शिवनेरी, राजगड, अवचितगड, पनवेलजवळील किल्ले कर्नाळा, सुधागड अशा अनेक ठिकाणी ही शरभशिल्पे आढळून येतात. तर मित्रांनो, अशी होती शरभशिल्पाबाबतची थोड्याफार प्रमाणात उपलब्ध असलेली माहिती. मित्रांनो, यात काही चुकीचे असेल तर आपण ती चूक निदर्शनास आणून द्यावी. आपण पुढील भागात पाहूयात रायगडावरील शरभशिल्पे आणि त्या पाठीमागे असणारा इतिहास. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आपण आपली प्रतिक्रिया देऊन नक्की कळवावे. धन्यवाद. भेटूया पुढील भागात आणि अशाच दर्जेदार माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या गर्जतो मराठी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.